उपवासाचे सर्व प्रकारचे ताजे, चविष्ट आणि खुमासदार पदार्थ मिळण्याचे गडहिंग्लजमधील एकमेव ठिकाण Shrikrishna hot chips, main road, Gadhinglaj.
State highway एकशे एकोणनव्वद गडहिंग्लज ते चंदगड या रस्त्याचं रुंदीकरण आणि जे काही काम चालू आहे ते काम करत असताना काम सुरुवात झालं आहे, परंतु ते काम करत असताना ज्या पद्धतीची प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजे त्या घेतल्या जात नाहीत. त्यामुळं या रस्त्यावरती दिवसा असेल किंवा रात्रीच्या वेळी अनेक अपघात होताना आपल्या
गडहिंग्लज ते चंदगड जे रस्त्याचं काम चालू आहे त्या कामाच्या संदर्भात आज प्रांतांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्यामार्फत निवेदन दिलेलं आहे. त्या रस्त्याचे काम चालू आहे. काही ठिकाणी उदाहरणार्थ सांगायचं झालं तर लाकूडवाडीच्या घाटात दोन महिन्यापासून एक चर मारून ठेवलेली होती. त्या चरीमध्ये किमान पाच दहा लोकांचा ॲक्सिडेंट झाला असावा. त्याचबरोबर ज्या रस्त्याला मोहऱ्या बांधणीचं काम चालू आहे त्या मोहरींच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा लोकांना डायव्हर्शनचा रस्ता किंवा इतर सगळ्या गोष्टी न चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून दिल्यामुळं कुठल्याही पद्धतीचा तिथं डिजिटल बोर्ड अथवा इतर कुठल्याही गोष्टी नसल्या कारणानं किमान पाच दहा लोकांचा त्या खड्ड्यामध्ये जाऊन पडून ॲक्सिडेंट झालेला आहे. रात्रीच्या कालावधीत जो माणूस पडतोय त्याला कोणीही तिथनं उठवत सुद्धा नाही, कारण का समोरच्यांचा बघण्याचा दृष्टिकोन काय होतोय की हे जाऊन दारू पिऊन पडले की काय ही म्हणण्याची त्या माणसावर वेळ तयार व्हायला लागली आहे. साबासोबा माणूससुद्धा डायव्हर्शन न कळाल्यामुळं पडतोय आणि तो रात्रभर कोणच न बघितल्यामुळं अशा पद्धतीचे अपघात डायव्हर्शनमुळे व्हायला लागल्यात. त्याचबरोबर त्या रस्त्याची परिस्थिती एकूण जर सांगायची झाली तर खड्डे इतक्या मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. उदाहरणार्थ हरळीजवळचा खड्डा असेल, गडहिंग्लजच्या नजदीकमध्ये जवळ आल्यानंतर किंवा गडहिंग्लजच्या पुलाजवळ असणारे दोन तीन खड्ड्यांचा जर बघितलं तर त्या खड्ड्यामध्ये दैनंदिनरित्या एका दुसरा का विना ॲक्सिडेंट व्हायला लागला आहे. संबंधित पोलीस प्रशासनाकडनं बऱ्यापैकी आम्ही माहिती घेतली. किमान या दोन महिन्यात तीस ते चाळीस ॲक्सिडेंट ह्या दोन कृत्यांच्यामुळे व्हायला लागल्यात. त्या संबंधित ठेकेदाराला आम्ही स्वतः फोन करण्याचा प्रयत्न केला, दोन तीन वेळा त्याच्या संबंधित अधिकाऱ्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की साहेब तुम्ही जे मातीनं खड्डं भरायला लागलाय हे मातीनं खड्डं भरून त्याचा उपयोग होणार नाही, कारण का मातीनं भरलेला खड्डा हा दोन दिवसात परत माती धूळ होऊन उडून जाते. पण आम्ही त्यांना सांगितलेलं होतं एक तर डांबरीकरणानं खड्डा भरावा, अन्यथा सिमेंटच्या कॉन्क्रिटीकरणानं खड्डा भरावा की जेणेकरून हा रस्ता आणि ह्या रस्त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही.
रस्ता चांगल्या पद्धतीचा झाला पाहिजेत ह्या मताचे आम्ही आहोत, पण रस्ता होत असताना जर पाच दहा माणसं जर त्या रस्त्यात मरत असतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवाची बाब कुठली नाही. प्रशासनाला सांगून किंवा त्या संबंधित ठेकेदाराला सांगून सुद्धा त्याला कुठल्याही पद्धतीची दयामाया येत नाही असं लक्षात आल्यानंतर आज आम्ही आमच्या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे प्रांतांना, जर बुधवारपर्यंत या असणाऱ्या त्रुटींची व्यवस्था नाही केल्यास बुधवारी रस्ता रोको करणार आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टरला त्याचं काम चालू करू देणार नाही, ह्याची त्याला खबरदारी बाळगावी असं आमचं.
अशाच नवनवीन बातम्या आणि माहिती जाणून घेण्यासाठी जनगर्जना लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.